नमस्कार मित्रांनो, टीईटी अनिवार्यता आणि अर्थ आणि सद्यस्थिती काय आहे आपण ह्या व्हिडिओ व्हिडिओमधून बघणार. व्हिडिओ बघणार व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर, महाराष्ट्रातही विविध शिक्षक संघटनांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री यांना निवेदन देऊन शासनाच्या वतीने माननीय सर्वोच्च न्यायालयात शिक्षकांची न्याय बाजूने हक्क मांडली जावी अशी विनंती केली आहे. एखाद्या राज्याच्या शासनाचा सकारात्मक प्रतिसाद म्हणजे काय असते तर ते उत्तर प्रदेश प्राथमिक शिक्षक संघटनेच्या दबावामुळे उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश सरकारच्या वतीने माननीय सर्वोच्च न्यायालयात पूर्ण याचिका दाखल करण्यात आली आहे. या गंभीर मुद्द्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांनी संघ शिक्षक संघटनांनी चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मूक मोर्चाची नोटीस दिली होती. याची दखल घेऊन आपले शालेय शिक्षण मंत्री, शालेय राज्यमंत्री माननीय श्री पंकजजी भोयर यांनी एक ऑक्टोबर दोन हजार रोजी रवी भवन नागपूर येथे शिक्षक संघटनासमवेत संवाद साधून याबाबत राज्य शासन यथोचित पावलं उचलणार असल्याचं आश्वासित केले होते. त्यानंतर प्राथमिक शिक्षकांच्या व्यासपीठाकडून दिनांक चार ऑक्टोबरला नियोजित राज्य राज्यव्यापी मूक मोर्चे संस संस्थगित केल्याची घोषणा करण्यात आली. परंतु याबाबत महाराष्ट्र शासनाने माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयात अद्याप पुनर्याचिका दाखल व क्युरेटिव्ह दाखल करण्यात आलेली नाही. यामुळे महाराष्ट्रातील शिक्षक आणि संघटनांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण होत आहे. नव्याने नियुक्त होणाऱ्या स सोबतच नि विद्यमान कार्यरत शिक्षकांना टी ई टी सक्तीची दोन हजार सतरामध्ये विद्यमान केंद्र सरकारने आर टी कायद्याच केल्यामुळे ही टी ई टीची सक्तीचा निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिला गेल्यामुळे आज ज्यामुळे आज देशातील लाखो शिक्षक प्रचंड मानसिक दबावाखाली, दडपणाखाली काम करत आहे. देशातील लक्षावधी शिक्षकांना या मानसिक दडपणातून बाहेर काढून त्यांनी केलेल्या कामाचा आणि अनुभवाचा सन्मान करण्यासाठी विद्यमान केंद्र सरकारच्या व शिक्षा मंत्रालयाने आर टी काय कायदा कलम तेवीसमध्ये दोन हजार सतरामध्ये संशोधन करताना राहिलेल्या त्रुटी पूर्ण संशोधन करून दुरुस्ती करावी आणि दोन हजार पंधरामध्ये विविध स्पर्धा परीक्षा गुणवत्ता क्रम निर्धारित शैक्षणिक पात्रता धारणा करून नियुक्त झालेल्या देशभरातील लक्षावधी स अनुभव संपन्न शिक्षकांना या कायदेशीर चक्रव्यूहातून बाहेर काढावे. प्रगत भारताच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीचे कार्य शिक्षणाचा तणावरहित परिस्थितीत करण्यात यावे. याकरिता केंद्र शासनाने तातडीने पुढाकार घेतला पाहिजे. वेळप्रसंगी प्रसंगाच्या ने महाराष्ट्राच्या नेतृत्वाने केंद्रीय नेतृत्वासोबत या संबंधाने बोलून हा प्रश्न सोडवला पाहिजे, अशी मागणी ही शिक्षक संघटनेची आहे. तरी राज्य सरकारने याची गंभीर दखल घ्यावी. धन्यवाद.